नमस्कार मित्रांनो, सध्या सुगीचे दिवस चालू आहेत. ज्वाऱ्या हुरड्यामध्ये आलेल्या आहेत आणि हुरडाप्रेमी लोक आता शेतामध्ये हुरडा पार्टी करू लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या हुरड्याची आवड आता बऱ्याच लोकांना राहिली नाही. पॅकिंगचा हुरडा, आयता हुरडा बाजारात विक्रीला येतो, परंतु रानात बसून हुरडा खाण्याची मजा आणि त्याची चव ही वेगळीच आहे. हे आजकालच्या मुलांना हे कुठेतरी रुजविण्याची गरज आहे. हुरड्याची कणसं भाजण्यासाठी जो खड्डा केला जातो आणि त्यामध्ये गौऱ्यांचा हार केला जातो, त्याला आकटी असं म्हणतात. हे आजच्या मुलांना, आजच्या तरुणांना हे काय माहीत. आणि हुरडा चोळताना हातावर फोडही येतात आणि तो कसा चोळायचा हे प्रात्यक्षिक प्रत्यक्ष करून दाखवलं पाहिजे. आणि हुरडा झाल्यानंतर राहिलेल्या कणसाच्या झिपऱ्या अशा पोत्यामध्ये बडवाव्या लागतात. त्यातून अत्यंत गोड आणि एकदम कवळा लुसलुसीत हुरडा आपल्याला मिळतो. त्याचीही चव आपण चाखायला नक्कीच हवी. शेतातील मातीतील हा रानमेवा आपल्या पिढींना आपल्याला देता आला पाहिजे, राखून ठेवता आला पाहिजे आणि त्यासाठी आपली शेती सेंद्रिय, निरोगी आणि पारंपरिक असली पाहिजे. धन्यवाद.